नमस्कार. आज आषाढ वद्य पंचमी. आज आपण नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. अवघा संसार करीन सुखाचा, जरी झाला दुःखाचा दुर्धर महा. विठोबाचे नाम गाईन मनोभावे, चित्त तेणे नामे सुखावेल. इंद्रियांची कोडे सर्वस्वे पुरती, मनाचे मावळती मनोधर्म. श्रवणी श्रवणा नामाचा प्रबंधा, नायके स्तुती निंदा दुर्जनांची. कुंडल मंडित श्रीमुख निर्मळ, पाहता हे डोळे निवती माझे. विटे सहित चरण धरीन मस्तकी, तेणे तनु सुखी होईल माझी. नामा म्हणे सर्व सुखाचा सोयरा, मजन विसंबे दातारा क्षणभरी. संत नामदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रमाणे सारा संसार सुखाचा करीन असे म्हणत असले तरी श्रीहरीच्या दर्शनाने तीनही लोकात आनंद भरून टाकीत. पंढरीस जाईन माय बापास भेटेन, पांडुरंगाला मिठी घालून मी माझे सर्व सुकृताचे फळ मिळवीन असे ज्ञानेश्वर म्हणतात. तेथे दुःखाचा उल्लेखही नाही. पण नामदेवांना हा संसार मुळात अत्यंत दुःखमय आहे याची जाणीव आहे. आई, वडील, बायको, मुले यांनी त्यांचा पिच्छा अगदी पंढरपुराच्या विठ्ठल मंदिराच्या महाद्वारापर्यंत पुरवला होता. भाव समाधी लागलेली असता ती भंग करून त्यांची आई त्यांना प्रपंचात ओढत होती. पण पुत्र कलत्र म्हणजे रौखाचे धन या तीव्र अशा जाणीवेचा प्रकाश पडल्यावर संसार सुख म्हणजे खरे दुःखच याचा पडताळा आल्यावर त्यांच्यामध्ये परिवर्तन घडून येणे स्वाभाविकच होते. त्या परिवर्तनामुळे नामदेव महाराज आपल्या प्रापंचिक सुखदुःखाच्या पातळीवरून वर पारमार्थिकतेच्या पातळीवर पोहोचले. ह्या अवस्थेत त्यांचे जुने सर्व संबंध नष्ट झाले. जणू नवा जन्म झाल्यासारखे त्यांना वाटू लागले. त्या धुंदीत ते म्हणू लागले की संसार कितीही दुःखमय असला तरी मी मात्र तो पूर्णपणे सुखाचा करीन. एका विठ्ठलाशिवाय, मनोभावे नाम घेण्याशिवाय मी काहीही करणार नाही. त्या नाम घेण्याने माझे चित्त सुखावे. एकदा का नामात गढून गेलो की माझी सर्व इंद्रिये त्यांच्या गरजा पूर्ण झाल्यागत शांत होतील. त्यामुळे माझ्या मनाचे मनोधर्म आपोआप मावळेल, मन शांत होईल. माझे कान नामाचे महात्म्य ऐकण्यात तल्लीन झाल्याने, ईश्वराची स्तुती ऐकण्यात गुंतल्यामुळे कोणी दुर्जन कोणाची निंदा करीत असेल तर ते कानांना ऐकू येत नाही. कानी सुंदर कुंडले घातल्यामुळे विठ्ठलाचे मुख अतिशय देखणे आणि आकर्षक दिसत असल्याने माझे डोळे ते पाहून कमालीचे तृप्त होत आहेत. त्यामुळे दृष्टी दुसरीकडे पाहूच शकत नाही.
असे देखणे रूप असलेल्या विठ्ठलाचे मी चरण पकडीन. अगदी ज्या विटेवर तो 28 युगे उभा आहे त्या विटेसहित मी चरणी मस्तक ठेवीन. विठ्ठलाचे चरण विटेसहित मस्तकी धारण करेन. त्यामुळे माझे सर्वांग सुखाचा अनुभव घेईल. मी सर्व संत मंडळींच्या मध्ये विठ्ठल नामाचा गजर करीतच कीर्तन करीन, रंगणी नाचेन. त्यामुळे माझे त्रिविध ताप नष्ट होतील. विठ्ठल हा माझा सुखातील सहकारी आहे असे नामदेव महाराज म्हणतात. हा विठ्ठल इतका देणारा आहे की मी त्याला कधीच विसरणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.